रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील बोरली पंचतन या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये बाळासाहेब ठाकरे गटाचे श्री संतोष कृष्णा कांबळे यांची उपसरपंचपदी निवड झाली. संतोष कांबळे हे आठव्यांदा उपसरपंच म्हणून नियुक्ती झाली आहेत. यावेळी सभापती स्वातीताई पाटील, सुजित पाटील, श्यामकांतभाई भोकरे, सरपंच ज्योतिताई परकर, सरपंच निवास गाणेकर, गजानन भाटकर, नंदू भाटकर, प्रकाश तोंडलेकर, नाना पयेर, सायली गाणेकर, रमेश कांबळे, ग्रामसेवक सूळ यांनी त्यांचे अभिनंदन केले. राजू मधुकर पेडणेकर, बोरली पंचतन, श्रीवर्धन.
आपण सर्व सदस्यांनी जे सहकार्य दिलंय उपसरपंच बसण्याचं, पहिल्यांदा मी जे आघाडीतले पक्ष घटक असतील त्यांचं पहिल्यांदा मी धन्यवाद मानले. आणि आज उपसरपंचची निवड म्हणजे माझे छोटे बंधूच आहेत संतोष कृष्णा कांबळे. ठरल्याप्रमाणे सर्वप्रथम आम्ही माझा भाचा नंदकुमार किसन नंदकिशोर किसन भाटकर, नंतर मध्ये कालावधी गेला, त्याच्यामध्ये मोठी तफावत झाली, तो सोडून टाका विषय. नंतर मध्ये मग परत आम्ही जोर मारला आणि चिठ्ठीनंतर आमची विशेष भूमी रमेश कांबळे या विराजमान झाल्या. नंतर माझी भाची सायलीताई गाणेकर या विराजमान झाल्या. आणि ठरल्याप्रमाणे माझे बंधू श्री संतोष कृष्णा कांबळे या विराजमान होत आहेत. तेव्हा मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानून आज आणि काही दिवस चांगले जावोत आणि येणारे दिवस हे माझ्या भावासाठी भरभराटीचे जावो आणि चांगला अभ्यास असेल त्यांच्याकडे दांडगा आणि अभ्यासवृत्ती दाखवून ग्रामपंचायत कशी उंचावर नेता येईल याची तसदी घ्यावी. आणि मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा विभाग प्रमुख या नात्याने शुभेच्छा देतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक वादळं आली, वादळं उठली, ती शमून गेली. पण आता या पाच वर्षाच्या उत्तरेला आपण जात असताना चार महिन्यामध्ये खूप चांगला कारभार आपण करा, गावाचा विकास करा. आम्ही सगळी मंडळी आपल्या बाजूला आहोत. वरती सरकार कोणाचं असेल कोणाचं नसेल आपल्या त्याच्याशी काही घेणं नाही. म्हणजे आपल्याला गावाचा विकास करायचा आहे. आम्ही आमच्या साहेबांकडनं काम आणण्याचा प्रयत्न करू आणि आणतोय आम्ही. तुम्ही काम आणण्याचा प्रयत्न करा, शिंदेकडून काम आणण्याचा प्रयत्न करा, भाजपकडून काम आणण्याचा प्रयत्न करा. आपला बोर्ली विकास कसा होईल याकडे लक्ष द्या. आणि म्हणून आपला वेळ घेत नाही. मी सर्वांच्या वतीनं जास्त वेळ न घेता, तर तुला बोलायचं का संदीप? मी आमच्या संतोष कांबळेंना शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या अतिशय चांगला कारभार हो, सर्व सदस्यांच्या वतीने चांगला कारभार हो, सरपंच मॅडमच्या वतीने चांगला कारभार हो आणि आपणा सर्वांचं त्यांना चांगले सहकार्य आणि आशीर्वाद लाभो एवढीच देवीची प्रार्थना करतो आणि फार वाढलेलं भाषण इथे थांबवतो. पुन्हा शुभेच्छा व्यक्त करतो. जय जय महाराष्ट्र.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंत, Royal Biryani and Caterers.